शेतात काम करीत असताना बिबट्याने चढविला हल्ला. दबा धरून बसलेल्या बिबट्याने मागून येत डोक्यावर आणि चेहऱ्यावर चढविला हल्ला. Jalgaon जिल्हा शासकीय व वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी केली गर्दी. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिक भयभीत. Jalgaonच्या देवगाव शिवारात आज बिबट्याच्या हल्ल्यात साठ वर्षीय इंदुबाई वसंत पाटील यांचा मृत्यू झाला. शेतात काम करीत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या मागून येत डोक्यावर आणि चेहऱ्यावर हल्ला चढविला. गावकऱ्यांनी तातडीने त्यांना Jalgaon सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नातेवाईकांनी जिल्हा शासकीय व वैद्यकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढल्याने ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी देखील केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.